तर नमस्कार मंडळी, मी मेघा स्वागत करते पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत भडंग. कोल्हापूरची अडा अंबा भडंग असते ना, तर ती बनवणार आहोत. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडे आहे ना, सर्वप्रथम मी तुम्हाला साहित्य दाखवते. इकडे मी मेवा घेतला आहे. मेवा आहे ना, तर तो छान असा चाळून घेतला, त्यामध्ये स्वच्छ वगैरे करून घेतला. आणि हा मेवा आहे ना, तुम्ही याला लाह्या पण म्हण म्हणू शकता आणि मेवा पण म्हणू शकता, म्हणजे प्रत्येक भागाची म्हणण्याची पद्धत वेगळी असते. आता इकडे बाकीचं साहित्य आहे ते म्हणजे तुम्हाला सांगते. इकडे मी लसूण घेतला आहे, लसणाच्या पंधरा वीस पाकळ्या आहेत. इकडं आहे मिरच्या, कढीपत्ता, मीठ आणि साखर आहे मिक्सरमधून बारीक करून घेतले आणि शेंगदाणे घेतलेत. लाल तिखट पण आहे, हळद आणि लाल तिखट आणि तेल पण लागणार आहे. तर चला सुरुवातीला दाखवते. इकडे लसूण मी घेतला आहे. लसूण तुम्ही मिक्सरमधून ओबडधोबड वाटून घेऊ शकता किंवा असा ठेचून घेऊ शकता. आता लसूणच्या मी लसणाच्या आहेत ना साल काढून काढली आहे. तुम्ही लसणाची साल न काढता पण ठेचून घेऊ शकता. आता मी इकडे साल काढून असा ओबडधोबड अख्खा लसूण फक्त त्याचे दोन तीन तुकडे केलेत, असा करून घेतला आहे. आता इकडे आहे ना कढईमध्ये तेल घ्यायचं. आता तेलमध्ये कमीत कमी मी सात आठ पळी तेल टाकलेलं आहे. छोट्या पळ्या आहेत त्या, तर त्या टाकले. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत ते म्हणजे शेंगदाणे. तेल गरम झालं की याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकून घेते आणि चांगले आहेत तर ते खरपूस होईपर्यंत तळून घेते. तर शेंगदाणे हे सारखे हलवत राहायचे, भाजून टाकायचे नाहीत, तळूनच टाकायचे. कारण भडंग भडंगमध्ये जर तुम्ही ते शेंगदाणे आहेत ना एकदम तळून आणि खरपूस असे टाकले ना भाजून तर खूप सुंदर लागतात. आता इकडं मी शेंगदाणे आहे ना तळून घेते आणि सारखं हलवत राहायचं, म्हणजे जेणेकरून शेंगदाणे आपले एकसारखे तळले जातात. आता इकडं आहे ना शेंगदाणे चांगले तळून घेतलेले आहेत. अशा झाऱ्यामध्ये घ्यायचे जेणेकरून तेल थोडंसं नितळेल त्याचं, त्यासाठी. आता शेंगदाणे वगैरे माझे तळून झालेत आणि आता हे शेंगदाणे मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे मेव्यामध्ये. तर मेव्यामध्ये शेंगदाणे टाकून घेते. शेंगदाणे जेवढे तुम्ही खरपूस भाजाल ना तेवढेच ते चवीला पण छान लागतात. आणि जर शेंगदाणा भडंग खाताना दाताखाली आला ना तर एक नंबर लागते चव त्याची. त्यासाठी तर छान शेंगदाणे बघा खरपूस पहिले भाजून घेतले. आता इकडे मी कढीपत्ता टाकते. कढीपत्ता याच्यामध्ये तुम्ही जास्त पण टाकू शकता, पण कढीपत्ता इकडे मी कमीच वापरला आहे, कारण कढीपत्ता शक्यतो भडंगमध्ये आम्ही कमी खातो, त्यासाठी तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला हवा तेवढा तुम्ही टाकू शकता. याच्या डबल घेतला तर उत्तम लागेल. आता कढीपत्ता पण चांगला मी तळून घेतला आणि जे आपला शेंगदाणे मेव्यामध्ये टाकले त्याच्यामध्ये टाकून घेतला. इकडं लगेच पटकन मी आता मिरच्या आहेत ना त्या तळून घेते. त्या पण एकसारख्या तळून घ्यायच्या मिरच्या, एकसारख्या चांगल्या भाजून पण घ्यायच्या. आता तुम्ही फक्त जर मिरचीचं बनवणार असाल ना तर खूप छान लागतं. आता इकडं मी मिरची आणि लाल तिखट दोन्हीचा वापर करणार आहे.
तुम्ही लाल तिखटाचा बनवणार असाल ना तर मिरची नाही टाकली तर चालते. लाल तिखटामध्ये तुम्ही काश्मीरी मिरची पावडर टाकू शकता. तर इकडं मी मिरचीचा बनवणार आहे त्यामुळे मी मिरच्याच घेतल्यात आणि फक्त लाल तिखट आहे तर ते एक चमच्याचा वापर करणार आहे याच्यामध्ये. तर ते तुम्ही पुढे बघायलाच आता कसं काय करते ते. इकडं आहे तर ते मी लसूण जो आपण ओबडधोबड वा कुटून घेतला होता ना तर तो तेलामध्ये टाकला आहे. तो पण चांगला गोल्डन पर्यंत होईपर्यंत भाजून घ्यायचा. एकदम थोडासा खरपूस पण झाला पाहिजे, जास्त असा कच्चा पण राहिला नाही पाहिजे, अर्धा कच्चा पण राहिला नाही पाहिजे. तो कंटिन्यू चांगला हलवून घ्यायचा. त्याला जोपर्यंत गोल्डनचा कलर येत नाही किंवा असं वाटत नाही की बाबा झाला आहे क्रिस्पी वगैरे असा, तोपर्यंत तुम्ही हा चांगला भाजून घ्यायचा. तर चांगला बघू शकता इकडं मी भाजून घेतला आहे, कच्चा अजिबात राहिला नाही, कलर पण छान असा गोल्डनचा आलेला आहे. आता हा लसूण मी चांगला तो तेलामधून काढून घेतला, झाऱ्याने नितळून ते त्यात तेल त्यातलं नितळून मग इकडं मी मेव्यामध्ये टाकलं. आता बाकीची पुढची प्रोसेस आहे तर ती म्हणजे जिरा मोहरीची फोडणी. तर इकडे तेलामध्ये मोहरी चांगलं मी तडतडून दिलं, एक चमचा एक चमचा जिरं टाकलं आहे, ते पण चांगलं तडतडलं की लगेच एक चमचा लाल तिखट टाकणार आहे. गॅस याच्या वेळेस बारीक गॅस लाल तिखट टाकताना गॅस आहे तो पूर्णपणे बंद करायचा. आणि इथं मी घरचं लाल तिखट वापरलं आहे, तुम्ही काश्मीरी लाल मिरची वापरू शकता. भडंगला तुमच्या जर लाल कलर येण्यासाठी तुम्ही काश्मीरी लाल मिरची वापरू शकता. इकडं मी आपलं घरगुती पद्धतीचं आपलं लाल तिखट आहे तर तेच वापरलं आहे, त्याने चव खूप छान लागते. आता इकडं जे तेलामध्ये आपण भाजलेले मसाले होते ते सगळे मी याच्यामध्ये टाकले, तडका दिलेला आपण तो मेव्यामध्ये टाकला. आता जोपर्यंत मिश्रण आपलं गरम आहे तोपर्यंत त्याच्यामध्ये मीठ आणि जी साखर आहे ही मिक्सरमधून बारीक करून घेतली होती, तर ती दोन चमचे झाली. तर तेवढी साखर मी सग तेवढी पूड आहे ना तर ती सगळी याच्यामध्ये टाकली भडंगमध्ये आणि चांगलं असं मिक्स करून घेतलं. तर बघू शकता छान असं हाताने पण आपण मिक्स करून घेतलं पळीने आणि नंतर हलवून घेतलं. आता परत परातीमध्ये ओतायचं, सगळं मसाला आपला पूर्णपणे परातीला लागला पाहिजे अशा पद्धतीने चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं असं हाताने चोळून घ्यायचं. आणि आता परातीमध्ये चांगलं हाताने मिक्स करून झालं की लगेच पातेल्यामध्ये भडंग आहे ते ओतायचे आणि चांगलं हलवून घ्यायचं. आता काय करायचं, इकडे कापडा आपलं पातेल्याने ना दोन्ही हाताने असं वरखाली वरखाली करायचं. तशी असं वरखाली केलं ना भडंग खूप छान अशी खरपूस पण होते, सगळ्या बाजूनी व्यवस्थित आहे तर ती कडक होते, भाजली जाते आणि खुसखुशीत होते. छान असं मी सारखं सारखं हलवून घेतलं आणि आता खाली थंड व्हायला ठेवून देते. तर अशा प्रकारे आपली छान भडंग तयार झालेली आहे. तुम्ही आता ही भडंग आहे ना, तुम्हाला जर कलर यायचा वाटत असेल तर तुम्ही इथे काश्मीरी लाल मिरची असते ना त्याची पूड, तर ती तुम्ही वापरा, कारण तुम्हाला जर कलर हवा असेल तर. पण ही अशी पण भडंग खूप छान लागते मिरची टाकून. जर मिरची टाकून करणार असाल ना तर त्याला कलर येत नाही, ही अशीच दिसते. म्हणून मी याच्यामध्ये हळदीचा वापर न करता फक्त लाल मिरची पावडर आणि मिरची अशी टाकून मी बनवलेली आहे. तर चला, छान अशी भडंग आपले तयार झालेली आहे. खूप सोप्या आणि सिंपल पद्धतीने रेसिपी तुमच्यासोबत आज मी शेअर केलेली आहे. त्यामुळे ही अशी मस्त कोल्हापुरीची अंबा भडंग तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चवीला अप्रतिम लागते, अगदी घरगुती साहित्यामध्ये बनते. तर चला, कशी वाटली ही रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तुम्हाला जर अजून कोणत्या रेसिपी पाहिजे असतील तर ते पण मला कमेंट्स करून नक्की सांगा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.